नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 7 धडाकेबाज निर्णय उद्यापासून लागू. 10 एप्रिल गुरुवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. शिधापत्रिकेला आधार क्रमांक जोडून त्यानुसारच शिधापत्रिकेवरील नाव योग्य असल्याची खात्री करण्यासाठीची प्रक्रिया अर्थात eKYC साठी राज्य सरकारने दिलेली 31 मार्चची मुदत आता वाढवून 30 एप्रिल करण्यात आली आहे. त्यानंतर eKYC न करणाऱ्यांची शिधापत्रिकेवरून नावे वगळली जाणार आहेत. परिणामी त्यांना धान्य मिळणार नाही, असा इशारा सरकारने दिला आहे. सर्वोच्च न्यायालय तसेच केंद्र सरकारने राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेतील सर्व लाभार्थ्यांची eKYC पडताळणी करण्याच्या सूचना यापूर्वीच राज्य सरकारला दिल्या आहेत. त्यानुसार राज्यातील सर्व रास्त भाव दुकानावर eKYC मोहीम हाती घेऊन ही कार्यवाही लवकर पूर्ण करण्याची सूचना सर्व क्षेत्रीय कार्यालयांना देण्यात आल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अवघ्या देशभरात सुप्रसिद्ध असलेले पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि तेथील वारीची संत परंपरेची गाथा आता जगभरात पोहोचणार असून काही वर्षात लंडन येथे श्री विठ्ठल रुक्मिणीचे भव्य दिव्य मंदिर साकारण्यात येणार आहे. विष्णू मनोहर आणि व्यवस्थापन तज्ज्ञ व LIT विद्यापीठाचे प्रधान सल्लागार मोहन पांडे हे नागपूरकर या मंदिर समितीचे सदस्य व भारतातील समन्वयक आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अमरावती विमानतळावरून अलायन्स एअर कंपनीची मुंबई अमरावती मुंबई ही विमानसेवा येत्या 16 एप्रिलपासून सुरू होणार असून शुभारंभानंतर पहिले विमान सकाळी 11:30 वाजता अमरावतीहून मुंबईच्या दिशेने झेपावणार आहे. दरम्यान अलायन्स एअरने विमानसेवेचे वेळापत्रक जाहीर केले असून संकेतस्थळावरून बुकिंग करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. अमरावती ते मुंबई तिकिटाचे दर 2100 रुपये आहेत, पण गर्दीच्या दिवशी जास्त रक्कम मोजावी लागणार आहे. येत्या 18 एप्रिलला अमरावती मुंबई प्रवासाचे तिकीट दर संकेतस्थळावर 3864 रुपये इतके दर्शविण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मोबाईल ॲपवरून रिक्षा सेवा देणारी उबर कंपनीने ग्राहकांच्या फायद्याचा निर्णय घेतला आहे. कंपनीने प्रवास भाड्याबाबत नवीन नियम लागू केला आहे. नव्या नियमानुसार प्रवाशाकडून आता मीटरप्रमाणेच भाडे आकारले जाणार आहे. उबर कंपनीने 18 फेब्रुवारीपासून चालकांशी असलेल्या करारात बदल केलाय.
नव्या अटींनुसार उबर दर ठरवत नाही. हे दर प्रवासी आणि चालकांमध्येच भाड्याचा निर्णय घेतला जातो. यासाठी प्रादेशिक परिवहन प्राधिकरणाने निश्चित केलेले मीटर दर लागू केले जातील. सध्या 17 रुपये प्रति किलोमीटर इतका अधिकृत दर आकारला जातो. याच दरानुसार प्रवाशांकडून भाडे आकारले जाईल. त्यामुळे प्रवास सुरू करण्यापूर्वीच रिक्षाचालकांनी मीटरप्रमाणे भाडे आकारले जाणार असल्याची स्पष्ट माहिती प्रवाशांना देणे आवश्यक असणार आहे.